तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2025 या वर्षातील होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य जीवन म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये सुख दुःख ठरलेले आहेत. चढ उतार हे जीवन जगत असताना येतच असतात, परंतु आपण कुठल्या वेळेला योग्य निर्णय घेतला पाहिजे, कुठल्या वेळेला आपण थांबलो पाहिजे किंवा भविष्याची चिंता ही प्रत्येक मनुष्याला जीवनामध्ये असते. मग 2025 या वर्षामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन तुळा राशीच्या जातकांसाठी काय घेऊन आलेलं आहे? आपण प्रत्येक महिन्याचे 12ही राशींचे जे व्हिडिओ आहे आपल्या त्र्यंबकराज ज्योतिष या चॅनलवरती पाहत असतो, परंतु यात प्रामुख्यानं सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि शुक्र हे ग्रह लवकर आपलं राशी परिवर्तन करतात गोचरीनं, आणि त्या मानानं गुरु, शनी, राहू, केतू यांना वेळ लागतो आणि एकाच राशीमध्ये बराच कालखंड ते आपला घालवत असतात. मग वर्षाच्या सुरुवातीला या ग्रहांच्या झालेल्या मोठ्या बदलामुळे, यांच्या वास्तव्यामुळे आपल्यावरती काय परिणाम होणार आहे, सुखाचं गाठोडं आणलंय की दुःखाचं गाठोडं, असा प्रत्येकाला प्रश्न पडत असतो. गुरु महाराज या वर्षामध्ये 3 वेळा आपलं राशी परिवर्तन करतायत. यात सगळ्यात पहिली वेळ म्हणजे 14 मे 2025 या दिवशी ते मिथुन राशीमध्ये येत आहे वृषभ राशीतून रात्री 10:35. त्यानंतर परत एकदा 18 ऑक्टोबरला ते मिथुन राशीतनं कर्केत जात आहे रात्री 7:41. आणि मग ते परत एकदा वक्री होत आहे, म्हणजेच या कर्क राशीमध्ये एक 10-15 दिवसांचा कालखंड त्यांनी घालवला की 5 डिसेंबरला संध्याकाळी 5:30 पुनश्च एकदा मिथुन राशीमध्ये येते. शनी महाराज हे 29 मार्च 2025 या दिवशी मीन राशीमध्ये येत आहे रात्री 9:42. राहू ग्रह वक्री होत आहे, कुंभ राशीमध्ये येत आहे 29 मे 2025 या दिवशी रात्री 10:26 आणि केतू ग्रह सुद्धा येतोय. मग या ग्रहांचा नेमका तुळा राशीच्या जातकांवरती काय परिणाम असणार आहे?
सगळ्यात पहिलं गुरु महाराज हे तुळा राशीच्या लोकांना 8व्या स्थानामध्ये गोचरीनं आलेले आहेत आणि ते 14 मे पर्यंत आपलं वास्तव्य इथे करून राहणार आहेत. अचानक म्हणून आरोग्याच्या समस्या उद्भवण्याचा योग मे महिन्यापर्यंत आहे. यात विशेष करून कुठल्याही कार्यामध्ये हात टाकला तर त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही. विवाहाच्या दृष्टीनं मे पर्यंत कुठल्याही प्रकारचा आपण वर किंवा वधू पाहण्यासाठी गेलो, एकतर आपल्याला आवडेल, त्यांना आवडणार नाही, आपला होकार जाईल, त्यांचा होकार येणार नाही. त्याचबरोबर आपलं कार्य जुळत आल्यानंतर कोणीतरी त्यामध्ये वैमनस्य, कोणीतरी त्यामध्ये खडा टाकण्याचा प्रयत्न करील, जमलेलं जुळलेलं नातं दूर करण्याचा प्रयत्न करील. म्हणून 14 मे पर्यंत कोणीही मोठ्या प्रमाणाचा व्यवहार आर्थिक करू नये. नात्याचा जुळवणूक करत असताना अनेक लोकांना त्यामध्ये घेऊ नये. म्हणजेच छोट्याशा गोष्टीचा मोठा बागुलबा कधी होईल हे आपल्याला समजणार सुद्धा नाहीये. गुरु महाराज अष्टम स्थानात आर्थिक नुकसान देतात, मोठी पीडा देतात. ते भरून काढत असताना एक खड्डा बुजवायच्या आतच दुसरा खड्डा तयार झालेला असतो या लोकांना. म्हणून यांनी 14 मे पर्यंत चाललेलं आपलं कार्य जरी त्याची गती छोटी असेल तरीही ते त्याच पद्धतीनं चालू ठेवा. 14 मे नंतर बाकी तुमचा कोणी हात नाही पकडू शकणार. भाग्याची साथ तुम्हाला मिळणार आहे, कर्तृत्वाची साथ तुम्हाला मिळणार आहे. स्वधर्माचं पालन केलं, तर्क शुद्ध बुद्धी वापरली, धर्मशास्त्राचा अभ्यास केला, धर्मग्रंथ वाचले, धर्माला अनुसरून कार्य केलं तर 100% संकटातनं तुम्ही बाहेर पडणार आहात. भेटलेल्या गुरुमंत्राचा जप, आपण हातात घेतलेलं कार्य, तुमच्या कर्तृत्वाचा ठसा खऱ्या अर्थानं 14 मे नंतर लोकांना अनुभवायला मिळेल. तोपर्यंत आपण जे कार्य केलेलं नाही, ज्या कोणाला आपण वाईट दृष्टीने पाहिलेले नाही, त्याचं चिंतन केलेलं नाही, तरी आ बैल मुझे मार असं संकट चालूच राहणार आहे. म्हणून कोणाच्या आर्थिक व्यवहारात न पडलेलं बरं 14 मे पर्यंत. कोणाकडनं आपण विशेष करून आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत मोठी तजवीज न केलेली बरी. स्वतःच्या कर्मावरती, स्वतःच्या तत्वावरती चला हे सांगणारं हे वर्ष आहे. त्याचबरोबर 8-15 दिवसांसाठी ज्या वेळेला दशमस्थानामध्ये गुरु महाराज जातील, परत वक्री होतील, ते एक मोठा अधिकार मिळवून देण्यासाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये जात आहे. म्हणजेच काय, तर त्यावेळेला होत असलेलं त्यांचं राशी परिवर्तन हे कर्माची साथ घेऊन आलेलं असणार आहे.
शनी महाराज हे 29 मार्च 2025 ला मीन राशीमध्ये येत आहे, म्हणजेच षष्ठ स्थानामध्ये, पंचमातनं षष्ठाकडे. हळू चाललेलं शिक्षण याला गती मिळणे, लवकर चांगली नोकरी प्राप्त होणे, त्याचबरोबर आपण शिक्षणामध्ये जे विषय परत परत देत होतो, एखाद्या मार्कानं एखादा विषय राहत होता, संतती संबंधित चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेत होतो, ते आपल्याला मिळत नव्हते, या सगळ्या गोष्टी दूर होतील शनी महाराज नोकरी प्राप्त करून. परंतु शनी महाराज षष्ठात आल्यावरती मातुल घराण्याचं सुख नष्ट करतात. मामाशी वाद, मावशीशी वाद, त्याचबरोबर छोट्या मोठ्या कारणानं आईची जर काही प्रॉपर्टी असेल, संपत्ती असेल तर त्यामध्ये सुद्धा वैमनस्य येऊन त्रास तुम्हाला भोगावा लागतो. पण शनी महाराज षष्ठातले काय करतात? शत्रूंचा नाश करतात, रोगांचा नाश करतात, शरीर सुदृढ देतात, आरोग्य चांगलं देतात, कर्तव्यावर कामावरती निष्ठा ठेवायला शिकवतात. असा हा शनी महाराजांचा न्याय आहे. पंचम स्थानामध्ये 29 मे 2025 ला राहू महाराज आलेले आहेत कुंभ राशीमध्ये वक्री होऊन. व्यसनाधीनतेपासून दूर राहावं. ज्या गर्भवती स्त्रिया त्यांनी गर्भाची काळजी घ्यावी, त्यांना उदरपीडा, त्याचबरोबर गर्भ दुपावणे, बाळ दुपावणे, डॉक्टरांचा चांगला सल्ला मार्गदर्शन गरजेचं आहे. स्वतःच्या मनानं अतिताईपणा करू नका. अति मिठाचे पदार्थ, अति तिखट पदार्थ खाणं शक्यतो बंद असावं. हा पंचमातला राहू संतती संबंधानं चिंता निर्माण करतो, लवकर संतती होऊ देत नाही. मग अशा लोकांना पितृदोषाचे विधी करावे लागतात, तेव्हा ती संतती प्राप्त होत असते. बौद्धिक दृष्टीनं हा योग अतिशय चांगला आहे, संशोधन करणार आहे, उच्च शिक्षणात PhD साठी तुम्हाला तो चांगली शक्ती प्राप्त करून देणारा योग आहे. कला शाखा असेल, नाटक क्षेत्र असेल, यामध्ये चांगलं यश आहे. राजकीय लोकांना, ज्योतिषी लोकांना हा योग तर छप्पर फाड के लाभ करून देणार आहे. हा राहू फोडाफोडीनं राजकारण करून सत्ता काबीज करून घेत असतो, शत्रूंना आपल्या तावडीमध्ये ठेवत असतो. बाहेरचं खाण्याविषयी, आहाराविषयी थोडंसं आपण नियोजन जर केलं तर शारीरिक व्याधी पीडेपासून आपल्याला दूर राहता येतो, असा सांगणारा हा या राहू ग्रहाच्या पंचमातला दोष आहे. शक्य असेल तर आपल्याला इष्ट मंत्राचा जप, भगवतीची कृपा प्राप्त करून घेता येत असेल तर ही तुमच्या दृष्टीनं अतिशय लाभाची, यशाची आणि उद्धाराची गोष्ट ठरणार आहे.
गुरु महाराजांचा, शनी महाराजांचा, राहू महाराजांचा एकंदरीत विचार केला असता आपल्याला चांगल्या मार्गानं जायचंय, कोणालाही त्रास न देता जीवन जगायचंय, ही गोष्ट महत्त्वाची आहे. तुळा राशीच्या लोकांनी पाळीव प्राणी, पशु पक्षी पाळायचा नाही, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करायचा नाही, ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, हे होतं 2025 या वर्षाचं तुळा राशीच्या लोकांचं राशी भविष्य. आपणा सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपली प्रगती व्हावी, आपलं आरोग्य चांगलं असावं ही त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.